नमस्कार, मी कपिल, planet marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. 100व्या नाट्य संमेलनाची दिंडी सुरू आहे आणि आपल्यासोबत आहेत पुष्कर श्रोत्री. दादा, खूप खूप स्वागत. 100वं नाट्य संमेलन आहे, 3 दिवसांचा शुभारंभाचा सोहळा पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये रंगतोय. उत्साहाचं वातावरण आहे.
गर्दी बघा, मराठी कलाकारांची उपस्थिती बघा. 100व्या नाट्यसंमेलन होते म्हणजे हा अभिमानाचा क्षण आहे आणि माझ्यासाठी भाग्याचा आहे, कारण माझ्या मते 1992 पासून आत्तापर्यंत 20 एक तरी नाट्यसंमेलनं मी अटेंड केलेली आहेत आणि तिथल्या शहरातल्या प्रेक्षकांना भेटायला मिळतं, तिथल्या कलाकारांचं मनोरंजन करायला मिळतं, तिथल्या प्रेक्षकांना प्रत्यक्ष भेटणं हा कुठल्याही रंगकर्मीसाठी अत्यंत आनंदाचा क्षण असतो. आज तसंच झालं आहे. आज पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये हे 100वं नाट्यसंमेलन सुरू होतं. इथून पुढे वर्षभर आपण महाराष्ट्रभर हे नाट्यसंमेलन घेणार आहोत आणि तिथे त्यानिमित्ताने लोकांना भेटायला जाणार आहोत. सो आज मराठी रंगभूमीवरती इतकी दर्जेदार नाटकं येत आहेत, इतकी चांगले कलाकार, तंत्रज्ञ हे आपल्याला दिसत आहेत. सो ह्या निमित्तानं प्रेक्षक वर्ग आणखीन वाढवणं हे सुद्धा नाट्यसंमेलनाचं एक महत्त्वाचं काम असतं. सो तेही ह्या निमित्तानं होतं.
पुढची 4 महिने रसिकांसाठी पर्वणी असणार आहे, कारण 22 शहरांमध्ये वेगवेगळ्या कलाकृती प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत आणि मे मध्ये कोकणात नाट्य संमेलनाची सांगता होणार आहे.
हो हो, म्हणजे त्या प्रत्येक ठिकाणी मला जायचं आहे, प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, प्रत्येक ठिकाणी लोकांना भेटायचं आहे मुळात, कारण रंगकर्मीने प्रेक्षकांना भेटणं अत्यंत गरजेचं असतं. त्यांच्याकडनं त्यांना नेमकं काय हवं आहे आणि आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो हे त्यांना देणं अत्यंत गरजेचं असतं. ते या निमित्ताने करायला मिळणार आहे.
Thank you, thank you so much दादा.
येस.
नमस्कार, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं 100व्या नाट्य संमेलनाची दिंडीत खूप खूप स्वागत आहे. आता आपल्याबरोबर संदीप दादा. संदीप दादा, खूप खूप स्वागत तुझं प्लॅनेट मराठीवरती. खूप उत्साह दिसतोय, 100वं नाट्य संमेलन आहे आणि दिंडीला सुरुवात झाली आहे.
हो. खूप छान वाटतंय. सगळे नाट्य कलावंत, रंगकर्मी सगळे या 100व्या नाट्य संमेलनाला उपस्थित आहेत. आणि अजून एक म्हणून कलाकार म्हणून एक आनंद, अभिमान असा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये 100वं नाट्यसंमेलन होतं आणि त्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आमच्यासारख्या कलाकारांना मिळतंय, तर अजून काय पाहिजे? आणि एवढा उत्साह आहे आज पिंपरी चिंचवडमध्ये. तुम्ही बघितलं असेल तर मागे सुद्धा शाळेतली मुलं आहेत, शिक्षक आहेत, सगळेजण, आणि हा उत्साह जोरदार, त्याच्यामुळे संमेलन बहरत जाणार आहे.
3 दिवस पुण्यामध्ये हा शुभारंभाचा सोहळा सुरू झालेला आहे आणि खूप उत्तम प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळतोय आणि पुढची 3 महिने मे पर्यंत, मे महिन्यामध्ये कोकणात सांगता होणार आहे. तर नाट्यरसिकांसाठी संपूर्ण महाराष्ट्राची पर्वणी असणार आहे.
अगदीच, म्हणजे आपला महाराष्ट्र हा किंवा मराठी रंगभूमी ही जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी किंवा सगळ्यात जास्त काळ राज्य करणारी रंगभूमी आहे, सगळ्यात जास्त प्रयोग संख्या होणारी रंगभूमी आहे. त्यामुळे marathi natak हे आम्ही सगळ्या महाराष्ट्रात घेऊन गेलो तरी चांगला प्रतिसाद मिळतो. त्यामुळे कुठल्या तरी एका शहरापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या नाट्यसंमेलनाचा उत्साह आणि हा सोहळा साजरा व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आहोत 100व्या नाट्य संमेलनाची दिंडीत आणि आता आपल्यासोबत आहेत संजय मोने काका. खूप खूप स्वागत आहे. 100वं नाट्य संमेलन आहे आणि शुभारंभाचा सोहळा 3 दिवस पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये रंगणार आहे आणि खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिंडीला मिळतोय.
एकतर मला नाही वाटत भारतातल्या दुसऱ्या कुठल्या भाषेमध्ये 100 वर्ष एक संमेलन होत असेल, नाट्य संमेलन. साहित्य संमेलन तर त्याच्यापेक्षाही पूर्वीपासून. तर खूप मोठी ही घटना आहे. दरवर्षी मोठ्या दिमाखात साजरी होते. नाट्य व्यवसाय हा काही हिंदी चित्रपटांसारखा धनाढ्य असा काही व्यवसाय नाही, तरी पण सगळे लोक एकत्र येऊन एक अत्यंत हौसेने तो साजरा करतात आणि खरंच अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, thank you sir. नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत. 100व्या नाट्य संमेलनाची दिंडीत आपण आहोत. आपल्यासोबत siddharth jadhav, खूप खूप स्वागत. 100वं नाट्य संमेलन आहे. गेल्या पुढचे 3 दिवस पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये उत्साह रंगणार आहे.
अरे खूप एक्साइटमेंट आहे आणि 100राव नाट्यसंमेलन खूप स्पेशल आहे, कारण यार 100 वर्षाची परंपरा ही आणि आम्ही सगळे तो सोहळा पाहतो, याची डोळ्याचा आनंद आहे.
सगळ्यात महत्वाचं की पुढचे 4 महिने महाराष्ट्रातील रसिकांसाठी पर्वणी असणार आहे, कारण मे महिन्यात कोकणात समारोप होणार आहे.
नाही, पण तेच म्हणतो की 100राव एवढं स्पेशल आहे की ते संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होतो हे नाट्यसंमेलन, हेच खूप इंटरेस्टिंग आहे.
Thank you.
Thank you यार.